Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. Eknath Shinde यांनी फडणवीसांना लावला फोन आणि पालकमंत्री पदाच्या स्थगितीची इनसाइड स्टोरी आली समोर. राज्य मंत्रिमंडळ समावेशाचा वाद मिटतो न मिटतो तोच पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीवरून महायुतीत वादाला सुरुवात झाली आहे. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावे यासाठी भरत गोगावले आग्रही होते, परंतु त्यांना डावलून आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिल्याने आणि नाशिकचं पालकमंत्रीपद दादा भुसे यांना हवे असताना ते गिरीश महाजन यांना दिल्यानं शिवसेनेमध्ये संताप व्यक्त करण्यात येत होता. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदिती तटकरे आणि गिरीश महाजन यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीस स्थगिती दिलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीस दावोस दौऱ्यावर गेले आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आणि दावोसला रवाना होण्यापूर्वी त्यांनी पालकमंत्री पदाचा विषय मार्गी लावला. मात्र शिवसेनेच्या दोन ज्येष्ठ मंत्र्यांना हवे असलेल्या जिल्ह्याचे पालकमंत्री पद न दिल्यानं रोष व्यक्त करण्यात येत होता. भाजप मनमानी करत असल्याचीही शिवसेनेमध्ये चर्चा झाली. भुसे आणि गोगावले यांनी या संदर्भाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरत गोगावले आणि दादा भुसे यांच्या तक्रारींची गंभीर दखल घेऊन तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची विनंती केली. भरत गोगावले समर्थकांचे आंदोलन आणि दादा भुसे यांच्यासारखा ज्येष्ठ नेत्याला नाशिकला पालकमंत्रीपद नाकारणं असा मेसेज पक्षात चांगला जाणार नाही, असं शिंदे यांनी फडणवीस यांना कळवलं. उभय नेत्यांच्या चर्चेतून आदिती तटकरे आणि गिरीश महाजन यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीस स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला. पालकमंत्रीपदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आले आहेत. नाशिकमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच होती, तर रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीत पालकमंत्रीपदावरून वाद होता. दोन्ही पक्षातील नेते ऐकायला तयार नसल्याने आणि पालकमंत्रीपदाचा हट्ट धरून बसलेले असताना नियुक्तीत स्थगिती देण्याचा मार्ग फडणवीस यांनी अवलंबला आहे.
पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर भरत गोगावले आणि दादा भुसे समर्थक चांगलेच आक्रमक झाले होते. गोगावले समर्थकांनी तर मुंबई गोवा महामार्ग रात्रीच्या वेळेला तब्बल 2 तास रोखून धरत मुख्यमंत्री फडणवीस यांचा निर्णय मान्य नसल्याचं उघडपणे सांगितलं. इकडे दादा भुसे यांनीही आपली नाराजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे व्यक्त केली. अखेर एकनाथ शिंदे यांनी दूरध्वनीद्वारे फडणवीस यांच्याशी संपर्क साधून तटकरे आणि महाजन यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीस स्थगिती देण्यात यावी अशी विनंती केली. शिंदे यांच्या फोननंतर फडणवीस यांनीही तटकरे आणि महाजन यांना झटका दिला आहे. एकंदरीतच ही पालकमंत्रीपदाच्या स्थगितीची इनसाइड स्टोरी ही आता समोर आलेली आहे आणि एकनाथ शिंदेंचा फोन आणि फडणवीसांनी तात्काळ निर्णय घेत पालकमंत्रीपदाला दिलेली स्थगिती याची मात्र आता महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. आता येणारा काळच ठरवणार आहे की खरंच नाशिकचं पालकमंत्रीपद भुसे यांना मिळणार का आणि रायगडचं पालकमंत्रीपद हे गोगावले यांना मिळणार का. हे आता मुख्यमंत्री दावोस येथून आल्यानंतर काय होतंय याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. धन्यवाद.